नमस्कार, मी श्रीकन्या. माझी विसावा ही कविता आपल्यासमोर सादर करते. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात पतीने पत्नीसाठी केलेली ही कविता आहे. विसावू आपण क्षणभर आयुष्याच्या कातरवेळी, पुरं झालं राबणं आता आराम करूया यावेळी. तूही थकली असशील ग आयुष्यभर साथ मला देताना, खडतर माझ्या प्रवासात माझी प्रेमाने काळजी घेताना. मुलं बाळं मोठी झाली लागली त्यांच्या संसाराला, पारावार राहिला नाही आता आपल्या आनंदाला. नातवंडांच्या बोबड्या बोलात दिवस आपला संपून जातो, तुझ्यासाठी प्रिये मात्र वेळ द्यायचा राहून जातो. काही क्षण आपण जगूया तुझ्या आणि माझ्यातले, काही क्षण आपण जगूया तुझ्या आणि माझ्यातले. देऊ आठवणींना उजाळा जगलो जे क्षण आयुष्यातले, देऊ आठवणींना उजाळा जगलो जे क्षण आयुष्यातले. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.